पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचे बदल केले आहेत. यंदापासून ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी बंधनकारक करण्यात आली असून नोंदणी केलेले क्षेत्र आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्यांचा विमा रद्द होणार आहे. संबंधित शेतकऱ्याला पुढील पाच वर्ष एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपवरील नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील कांदा व कापूस या नगदी पिकासाठी पाच टक्के विमा हप्ता असेल. उर्वरित अधिसूचित पिकासाठी हा हप्ता दोन टक्के असेल. मात्र हा हप्ता विमा कंपन्यांनी संभाव्य नुकसान भरपाईचा धोका लक्षात घेऊन कमी केला आहे. सुमारे अठरा जिल्ह्यात काही पिकांसाठी हा हप्ता पाव ते एक टक्क्याच्या आत भरावा लागणार आहे. नुकसान भरपाईचे निकष तंत्रज्ञान आधारित असल्याने कमी जोखीम आहे, त्यामुळेच कंपन्यांनी हा हप्ता कमी केला आहे. ई पीक पाहणी आणि प्रत्यक्ष काढलेला विमा यात तफावत आढळल्यास विमा कोणत्याही पातळीवर रद्द करण्यात येणार आहे व विमा हप्ता जप्त करण्यात येईल. तसेच विमा काढताना अन्य बनावटगिरी आढळल्यास संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीतून काळ्या यादीत टाकून पुढील पाच वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी ॲग्रोस्टॅक ओळख क्रमांकही बंधनकारक करण्यात आला आहे. सहभागासाठी अंतिम मुदत एकतीस जुलै असून ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक ई पीक पाहणी बंधनकारक आहे. फार्मर I D म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक you unique digital ओळखपत्र, जे ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत तयार केले जाते. हे I D शेतकऱ्यांची शेतीविषयक सर्व माहिती एकत्र ठेवते आणि त्यांच्या आधारे अनेक सुविधा मिळतात, जसे की सरकारी योजना योजना थेट खात्यात, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा योजना, अनुदान, खत बियाणे सवलत या सर्वांचा थेट लाभ बँक खात्यात मिळतो, कोणतीही मध्यस्थी न करता. नंबर दोन, शेतीविषयक सल्ला. हवामानाचा अंदाज, पीक निवड सल्ला, खत वापर मार्गदर्शन यासाठी फार्मर I D वापरून सरकार किंवा ॲप्स वैयक्तिक सल्ला देतात. नंबर तीनमध्ये कर्ज व आर्थिक सहायता सुलभ. शेतकऱ्याला कृषी कर्ज घ्यायचे असल्यास फार्मर I डीद्वारे दस्तऐवज कमी लागतात. डिजिटल रेकॉर्ड असल्यामुळे बँक लवकर निर्णय घेते. नंबर चार, पीक विमा व नुकसान भरपाई. नैसर्गिक आपत्ती जसे की पाऊस, गारपीट झाल्यास शेतकऱ्यांचा I D वापर I D वापर करून थेट नुकसान भरपाई मिळवता येते. नंबर पाचमध्ये येतं पारदर्शक व सुरक्षित नोंदणी. शेतकऱ्यांची माहिती एकाच ठिकाणी असल्यामुळे फसवणूक, डुप्लिकेट नोंदणी टाळते. शासकीय तपासणीसाठी स्पष्ट पुरावे उपलब्ध होतात. नंबर सहा, ई मार्केट व विक्री सुलभता. जसं ई नाम सारख्या डिजिटल शेती बाजारात नोंदणीसाठी फार्मर I D उपयोगी. थेट बाजारात पीक विक्री करता येते. नंबर सात, डिजिटल इंडियामध्ये सहभागी होणे. फार्मर I डीमुळे शेतकरी देखील डिजिटल शेती व्यवस्थेत सहभागी होतो. भविष्यातील योजना, सल्ला, विमा, अनुदान यासाठी प्राथमिक ओळखपत्र म्हणून वापर. फार्मर I D कुणाला मिळू शकते? तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःची जमीन आहे किंवा कायमस्वरूपी भाडेकरू आहेत, जे शेतकरी पी एम किसान योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांनी ई के वाय सी व जमीन नोंदणी पूर्ण केली आहे. बघा, फार्मर I D हे भविष्यातील शेतीचे डिजिटल प्रवेशद्वार आहे. त्यांचा वापर करून शेतकरी सरकारी योजनांमध्ये सुलभता, पारदर्शकता व जलद कारवाई मिळू शकते. तुम्हाला फार्मर I D कसा मिळवायचा, ऑनलाईन नोंदणी कशी करायची हे जाणून घ्यायचे असेल तर कृपया तुमचं राज्य व जिल्हा सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर माहिती सांगेन. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.